नमस्कार मंडळी, सोलापूर गड्डा यात्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण गड्ड्यामध्ये एंट्री केलेली आहे. तर इथं जे गण आहे पन्नासला चार गोळ्या आहेत आणि क- लहान मुलांच्या गाड्या होत्या इथं. तर ट्राय केलं तर इथं काय आपलं नेम बसलं नाही. काडीची म्हणजे मा माचीस होती तिथं, माचीसला आपल्याला मारायचं होतं ती जी गोळी गनने, पण काय आपल्याला जमलं नाही मित्रांनो. तर आपण नेक्स्ट जे जात आहे तिथं पण असे छोटे छोटे प्लॅस्टिकचे बॉल होते आणि ते नंबरनुसार त्या कप्प्यामध्ये गेल्यानंतर ते प्राईज जे होतं, टाकी वगैरे, बकेट थोडंफार हे असल्यामुळे मी इथं पण तेवढं काय खेळलो नाही नाही. मग पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर ना इथं बघू शकता तुम्ही पाळणा आहे, चायनीज, परत वडापाव वगैरे सर्व स्टॉल होते इथं. वडापावचे स्टॉल पण आहे गड्ड्यामध्ये, बघू शकता तुम्ही. सोलापूर गड्डा यात्रा वर्षातून एकदा भरतो. हे बघू शकता किचन आहेत. हे बघा छोटे ठार जे म्हणतो आपण, हे बघू शकता ठार गाडी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. तर इथं घोडा पण आहे, इथं पण घोडा बसण्यासाठी पैसे आहेत मित्रांनो. चला प्राण प्राण घोड्याला प्रणाम करून पुढे जाऊ आपण. हं. बघू शकता तुम्ही वेफर्स टाईप ह्याला तळून देतात बटाटा वगैरे घालून. एक प्रकारे लांबशी असते, त्याच्यामध्ये एक बटाट्याचे चिप्ससारखे कटिंग करून त्याला तळून आणि एक त्याला टेस्ट लागण्यासाठी त्याच्यावरती मीठ वगैरे, परत आपलं हे मी एक ऑर्डर केली होती मित्रांनो खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, हे बघा कमीत कमी पंधरा सोळा पीस असतात मित्रांनो. हे मेयोनीज त्यांनी घातलेलं आहे. तर नेक्स्ट जे आहे चाट मसाला आहे. माझ्या मित्र बोलू लागला तर आपलं नोट जाणार नाही. <laughs> तर हे जी फक्त प्राईज साठ रुपये आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता वडापाव, मंचुरियन, समोसा काही खायला मिळते मित्रांनो. पॅटीस पण आहे. हे बघू बघू शकता तुम्ही, मंचुरियन तो तळत आहेत. तर इथं शाबूचे पापड, तांदळाचे पापड, दोन तीन नमुन्याचे पापड होते मित्रांनो इथं. तर मी पण इथे एक ऑर्डर केली पापड. त्यांनी पापडवर सुद्धा चाट मसाला मारलेलं होतं. माझ्या भाच्याला पण आवडलं एकदम पापड. तर बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे सोलापूर गड्डा यात्रामध्ये. चला आपण नेक्स्ट पुढे जाऊया. बघू शकता हे एक हे मित्रांसोबत हा नदाब म्हणून मित्र आहे, अवधूत म्हणून मित्र आहे आपला. आणि साईडला जो छोटा आहे तो भाचा आहे माझा. सोलापूरचे दोघं मित्र आले ते. बघू शकता इथं पण थोडंसं मी ट्राय केलो क्रिकेटसाठी. हे बघू शकता तुम्ही दोन शिंगे लावत आहे.
उसको भी जाके।
हे पण मित्रांनो हे बघू शकता एकदम रॉयल माणूस आहे. आणि हे जे मला वाटलं फायर पान आहे, पण हे मित्रांनो फायर पान नाही आहे. तर आपलं किटकॅटमध्ये जे बिस्किटमध्ये असतं, किटकॅट चॉकलेटमध्ये असतं ना बिस्किट, त्या टाईपमध्ये थोडंसं असंच लागते बिस्किटसारखं. एक बिस्किट खाल्ल्यासारखंच वाटतं, पान वगैरे नाही आहे मित्रांनो हे. तर बघू शकता मित्राला पण मी ट्राय कर म्हणलं, एक मित्र नको म्हणत होता तरी ट्राय कर म्हणलं मित्राला. बघू शकता तुम्ही आपला आहे सोलापूरचा, मला सगळं गड्डा वगैरे फिरवलं. तर लास्टला नदाब भाऊ यांनी आईस्क्रीमची ऑर्डर वगैरे केली आम्हाला सगळ्यांना. तर धन्यवाद नदाब भाऊ. तर तुम्ही बघू शकता आमचं पूर्णपणे हे आपण हे सर्व गड्डा फिरून झालेलं आहे. लास्टला आम्ही आईस्क्रीम खाल्लेलं आहोत. तर परत आपण आणू नवीन व्हिडिओमध्ये.